कसलाच तांदळाच्या पिठाचा वापर न करता आणि ओलं खोबरंही न वापरता हे मस्त अगदी साधे आणि सोपे कोणीही तयार करू शकतील असे मस्त साच्याचे, म्हणजे ज्यांना पाकळ्या पाडता येत नाहीत ह्यांसाठी ही रेसिपी आहे. अगदी खूप छान होणारे हे मोदक अगदी 2 दिवस खूप मऊसूद आणि रसरशीत होतात आणि 2 दिवस म्हणताल तर छान असे मऊसूद राहतात. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तर पाहू शकता इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी इंडिया गेट, तुमच्या घरात जो तांदूळ असेल तो तुम्ही घेऊ शकता. तो मी 2 ते 3 तास छान असे भिजवलेले आहेत. तर कोणताही तांदूळ घ्या, तुम्ही जो खाता तो तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी असेल तर खूपच छान. माझ्याकडे इंडिया गेट होता तो घेतलेला आहे मी. कणी ती 2 ते 3 तास छान अशी भिजवली आहे. भिजवून झाल्याच्या नंतर काय करायचं, एका चाळणीमध्ये तिला आपण ओतून घ्यायची. ती भिजवत घालतानाच मी सुरुवातीला छान अशी धुतलेली आहे. त्याच्यानंतर आपण हिला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाल्याच्या नंतर ज्या वाटीने तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी, लक्षात ठेवा ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेताल त्याच वाटीने पाणी घालायचे एक वाटी आणि तीच वाटी अर्धी वाटी दूध. दूध ह्यासाठी घालायचे की पीठ आपलं खरंच खूप सुंदर होतं आणि खूप मऊसूदपणा असतो ह्या पिठाला. तर छान बारीक पेस्ट करून घ्यायची, पाहू शकता. आता हे पीठ तुम्ही डायरेक्ट कुकरलाही लावू शकता किंवा डायरेक्ट असंही हटू शकता. तर मी इथे हटून घेतलेलं आहे. छोट्या पॅनमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. लक्षात ठेवा इथे तुम्ही गॅस एकदम मीडियम ठेवा, जास्त मोठा करू नका. आणि हे पीठ आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता हे पीठ तुम्ही जर कुकरमध्ये शिजवायचं असेल तर कसं शिजवायचं, कुकरमध्ये पाणी घालायचं, एका डब्यामध्ये हे सगळं बॅटर ओतून घ्यायचं आणि कुकरला एक शिट्टी काढायची, 1 किंवा 2 शिट्ट्या. आता ते पीठ छान शिजलं जातं. तसं नसेल शिजवायचं तर हे असं तुम्ही हटून पीठ शिजवून घेऊ शकता. तूप ह्यासाठी टाकायचे की तुपाने ह्या पिठाला छान असा मस्त एकदम छानपणा येतो, म्हणजे दिसतात मोदक खूप सुंदर, म्हणजे काय म्हणताल तुम्ही त्यांना, चकाकी छान येते ह्या पिठाला. बघा एकदम सफेद दूध टाकलेलं ते सफेद एकदम मस्त पीठ तयार होतं. आता जेव्हा पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही ना तोपर्यंत ह्याला बारीक गॅसवर आपण हटत राहायचे. आता बघा इथे पीठ हाताला चिटकत नाही, म्हणजे रेडी झालेले आहे. आता आपण हे उतरून घ्यायचे. आता पुढे आपण सारणासाठी काय काय सामान घेतले ते पाहू शकता. आता इथे मी एक मोठी वाटी खोबरं, हे सुकं खोबरं आहे, त्याच्यानंतर पाऊण वाटी गूळ आणि मी तूप घेतलेलं आहे थोडं, इकडे आणि मनुके, इथे वेलची, इथे आपण एक चमचा खसखस, पुढे ड्रायफ्रूट पूड म्हणजे काजू आणि बदामची पावडर घेतलेली आहे, ती ऑप्शनल आहे. आणि इथे 2 खायचे पेढे, ते पण ऑप्शनल आहे. आता इथे सांगते तुम्हाला, हे बघा अशी ड्रायफ्रूट फूड करायची, ती पण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका. आता हे बघा, हे आपलं सुकं खोबऱ्याचं पावडर आहे, घरी बनवलेली. तुम्ही घरी कशी बनवायची तर आपल्या सुकं खोबऱ्याच्या वाट्या असतात ना, त्या भिजत घालायच्या अर्ध्या तास आणि त्याच्यानंतर त्याचा मागचा भाग काढायचा आणि नंतर त्याला आपण बारीक बारीक करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर असा आपला हा मस्त छान असा खोबरा किस तयार होतो घरच्या घरी. जरी तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही हा किस वापरू शकता. आता सुरुवातीला मी खसखस भाजून घेतली आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये खोबरं घालून घेतले आणि हे मोदक 2 दिवस छान मस्त मऊसूदच राहतात बरं का. त्याच्यानंतर पुढे मी ड्रायफ्रूटची पावडर घातले. सुरुवातीला गूळ एकदम घालू नका. आता इथे मी पाऊण वाटी गूळ घेतला होता, पण शक्यतो माझा इथे अर्धी वाटीच गूळ लागलेला आहे, कारण की कधी गूळ कमी जास्त होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने गूळ घाला. पुढे मी ह्याच्यामध्ये सारणामध्येही एक चमचा तूप घातलेला आहे आणि हे बारीक गॅसवर आपण छान असं सारण करून घ्यायचे. आता इथे मी पेढे क्रश करून टाकले, ते ऑप्शनल आहे. बघा इथे पेढे आणि ड्रायफ्रूट पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नसेल टाकायची तर नका टाकू. आता पुढे वेलची पूड आणि थोडे मनुके घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आणि छान असं हे आपलं सारण तयार होतं. तर नक्की तुम्ही असे मोदक करा, ज्यांना तांदळाचे मोदक खायला खूप आवडतात आणि पाकळ्या करायला येत नाहीत आणि पिठाचे मोदक त्यांचे व्यवस्थित होत नाहीत, त्यांना हा ऑप्शनल हे मोदक तुम्ही असे करू शकता. तर नक्कीच करा, मी तर म्हणेल ज्यांना पाकळ्या पाडता येत नाहीत. तर इथे आपण थंड करायला ठेवायचे सारण. आता हे आपण पीठ मळून घेऊया. पीठ थंड झालं तरी काही प्रॉब्लेम होत नाही, मस्त मऊसूद पीठ होतं हे. कितीही थंड होऊ द्या, पीठ एकदम तुमचं छान होतं हे. आता आपण हे पीठ छान मळून घ्यायचे मस्त. आणि जरी साच्यामध्ये तुम्ही म्हणताल साच्यातले मोदक जाडसर खायला एवढे बरोबर नाही लागत, पण तुम्ही ह्या पिठाचे मोदक साच्यामध्ये करून पहा, खरंच तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुम्ही एकदा बनवले ना तर नक्कीच परत परत बनवताल, कारण की सगळ्यांनाच तांदळाच्या पिठाच्या पाऱ्या करायला येतात असं नाही आहे, बहुतेक जणांना येत नाहीत, मग त्यांना हा ऑप्शनल नक्कीच आहे. तर तुम्ही असे मोदक नक्कीच बनवू शकता.
तर छान असं मी आता हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता मळून मळून घेते आणि पहिले त्याचे गोळे तयार करून घेते. आता ह्याचे आपण लाटी लाटूनही मोदक पाऱ्यांचे करू शकतो ह्याच पिठाचे, पण ज्यांना येत नाहीत पाऱ्या त्यांच्यासाठी हा साचा मोदक आहे, तर तुम्ही नक्की करून पहा. आता असे गोळे करून तुम्ही लाटी लाटूनही असे छान मोदक बनवू शकता. आता आपण इथे साच्यातले मोदक करतोय, तर मी साच्यातले दाखवते तुम्हाला. आता हे बघा, असे मी गोळे तयार करून घेतले. पुढे तुमच्याकडे जो मोदकाचा साचा असेल तो घ्या, त्याला तेल लावून घ्यायचे. सुरुवातीला मी तेल लावून घेतलं, साचा बंद करून घ्यायचा आहे पिन घालून, आणि आपण जी गोळी तयार करून घेतली होती ती घालून घ्यायची. पाहू शकता. फक्त काय करायचं, एकदम पातळ तुम्ही जे आतमध्ये प्रेस करताल ना ते एकदम पातळ पातळ करा, म्हणजे हा मोदक खरंच खूप छान होतो. आता हे एकदम प्रेस करून घेतले आणि होता होईल एवढं सारण ह्याच्यामध्ये बसवा, कारण की सारण जास्त बसलं ना की मोदकाला चवसुद्धा खरंच खूप छान येते. आता हे सारण घातलं आणि वरून आपण पुन्हा थोडंसं पीठ घ्यायचं आहे, ते पण असं पातळसं करून घ्यायचं आहे आणि लावून घ्यायचे. आता आपण काढून घेऊया. पिन काढून घेतली मी, पाहू शकता. आता आपला इथे रेडी आहे मस्त असा तांदळाचा उकडीचा मोदक, म्हणजे आपल्याला अजून उकडवायचे त्यांना. असेच मी मोदक तयार करून घेतले. पुढे सुद्धा दुसरा दाखवते काढून तुम्हाला, पाहू शकता छान असा तयार आहे आपला इथे तांदळाचा मोदक. तांदळाचं पीठ न वापरता किंवा ओलं खोबरं किंवा ओला नारळ न वापरता मस्त. आता ह्याला मी थोडंसं हे घालून घेणार आहे केशर, ते ऑप्शनल आहे, नसेल तर नका घालू. आता आपण उकडून घेणार आहे. ह्याला उकडायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 5च मिनिटात उकडले जातात, कारण की ऑलरेडी पीठ आपलं शिजलेलं असतं. आता हाताला चिटकत नाहीत. आता ह्यांना उतरून घ्यायचे आणि मोदक कोणतेही असो, तांदळाचे असो गव्हाचे असो, उकडीचे जे मोदक असतील ना ते तुम्ही ना थंड करायला चाळणीमध्ये ठेवायचे नाहीत. ते जेव्हा गरम असतील ना तेव्हाच त्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे मोदक कधीही तुमचा खाली चिटकणार नाही किंवा मोडणारसुद्धा नाही. हे बघा, आता मी नैवेद्यासाठी काढून घेतले होते. आता तुम्ही नैवेद्य दाखवून झाल्यावर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा किती छान आणि रसरशीत झालेला आहे आपला इथे मोदक. चला मग करणार ना तुम्ही पण असे हे मोदक पुढच्या संकष्टी. चला मग तुम्हाला हे उकडी मोदक आवडले असतील तर नक्कीच एखादा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.